पुढची बातमी, santosh deshmukh हत्येप्रकरणी आज पुन्हा संभाजीनगरमध्ये मोर्चा निघणार आहे. संभाजीराजे छत्रपती सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे या मोर्चामध्ये सहभागी होतील. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या मोर्चेकरांनी केली आहे. आणि याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन चिरे यांनी, पाहूयात.
छत्रपती sambhajinagarमध्ये आज जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्व जाती, धर्म, पंथांचे नागरिक सहभागी होणार आहे आणि लाखांच्या संख्येने हा मोर्चा निघणार असल्याचा दावा केला जातोय. आपण पाहतो अशा पद्धतीने या ठिकाणी जे मोर्चेकरी आहे ते गळ्यात काळा रुमाल बांधून या ठिकाणी दाखल झालेले, निषेध म्हणून हा काळा गमछा या सर्व मोर्चेकऱ्यांनी घातलेला आहे. त्यांच्याकडून आपण आता त्यांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेऊया. सर, आपल्यासोबत विनोद काकडे सर आहेत, ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. सर, काय सांगाल आजच्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या काय काय असतात?
आजच्या मोर्चाची सर्वात प्रमुख महत्त्वाची मागणी ही आहे की जो या प्रकरणाचा जो तपास आहे तो निपक्ष होण्याचा गरजेचा आहे. प्रशासनावर काही प्रकार एक प्रकारचा दबाव आहे. आपण किती म्हटलं तर तिथले जे मंत्रीपद आहे किंवा तिथला जे राजकीय दबाव आहे तो नसावा, यासाठी निपक्ष होण्यासाठी आपल्याला निपक्ष तपास होणं गरजेचं.
या सगळं सर्व ज्या घटना चालू आहे आणि जे कृत्य परळीमध्ये झालं, तर याच्यावर जोपर्यंत शासन जनतेच्या ज्या भावना आहेत त्याप्रमाणे कधी सहकार्य करणार नसेल आणि पोलिसांना आदेश देणार नसेल, तर या भावनेचा उद्रेक आणखी याही पुढे वाढणार आहे.
फक्त पालकमंत्री बदलणे किंवा मकोका लावणे एवढंच एव-, एव-, एवढं केल्याने भागणार आहे का?
नाही नाही, एवढं केल्यावर भागणार नाही. हे कुठं काही वेळापुरतं हे नाटक चालू आहे यांचं. हे आरोपींना पाठीशी घालण्याचंच हा षडयंत्र आहे. जर आरोपी dhanjay mundeंच्या जवळचे स्पष्टपणे दिसत असताना आणि यापूर्वीच्या तुम्ही जर अनेक घटना जर त्या परळीमध्ये बघितल्या असताना याचा मोरका dhanjay mundeच हे सर्व जनतेला सर्वसामान्याला माहीत असताना केवळ अशा थातुरमुत्यावर कारवाई करून भागणार नाही. त्यामुळे आम्ही हे मोर्चे आज तुम्ही बघत असता की मराठवाड्याची राजधानी छत्रपती sambhajinagarमध्ये केवळ मराठा समाजच नाही, सर्व जाती धर्मातील मुस्लिम असतील, दलित असतील, धनगर समाज असतील, सर्व बहुजन समाज
एक जातीचा असल्याचं स-, एक नाही काही जण टीका करत होते, त्यांना उत्तर का द्या?
नाही नाही जाती तर तुम्ही जर आज बघा आजच्या मोर्चाच्या माध्यमातून हे उत्तर मिळणार आहे. आणि तुम्ही साऱ्या मोर्चामध्ये जर बघितलं सर्व मान्यवर जे भाषण करणारी मान्यवर होती, बोलणारी मान्यवर होती, सर्व जाती धर्मात होती. जितेंद्र आव्हाड सारखा व्यक्ती तुम्ही जर बघितलं तर वंजारी समाजातून येतो, तो देखील या मोर्चामध्ये सहभागी होऊन विरोध करत असेल तर हा जातीचा मोर्चा नाहीये.
या मोर्चेकऱ्यांची आणि काळ्या फिती लावून, गळ्यात काळे गमछे घालून, काळे कपडे घालून या सर्व घटनेचा आता, अ, या ठिकाणी निषेध केला जात आहे आणि थोड्याच वेळात आता या, अ, अ, मोर्चाला सुरुवात होणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन चिरे, pudhari news, Chhatrapati sambhajinagar.